नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं.
सूरज अशोक कदम.
मुक्काम पोस्ट बादलेवाडी.
मुक्काम पोस्ट बादलेवाडी.
ग्रामपंचायतीसाठी पॉईंट घेतोय.
ग्रामपंचायत उपकेंद्र आपण इथे पॉईंट घेतो.
तर या ठिकाणी बादलेवाडी, मुक्काम पोस्ट, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 12/12/12/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. त्या पॉईंटला आपल्याला 3 दऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 160 ते 170 फूट याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी फुल 1.5 इंची पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित. घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.